नाहीत ना हो, पडून राहील, टाइम जातो, ऐकत नाहीत ना लोक. लोक म्हणतोय मी, मी काय काढून फेकलेले दोनदा, याला बी साक्षीदार आहे तुम्ही, त्यात बी रक्त सगळं हातातून येत होतं, पण ते ऐकत नाहीत ना, ऐकत नाहीत, त्याच्यामुळे मग ते वेळ जातो. बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का, म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू, मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा. मग हो, त्याला काय सलाईन नाही, फक्त पाणी मिळतं शरीरात, त्याचे जे कमी होणार आहे ते होतं, वजन कमी व्हायचं ते होतच, त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच. मग त्याचा बीपी कमी होतो, त्याचा शुगर कमी होतो. सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा
जे शरद पवार, नंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले झाली अशी चर्चा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपोषण केलं.
हे चर्चा आणि ती चर्चा मला नाही वाटत होते आमच्या बाजूने एखादा शब्द बोलले असते. मग मुख्यमंत्री सांगा ना, ते आता शंभूराजे साहेबाची परवा का काल प्रेस झाली, ते म्हणले मलाच मिळणे आणखी. मुख्यमंत्री ते दोघं काय बोलत होते, मी तर लय लांब राहिलो, मग त्यांनाच मिळणार नाही म्हणलं दोघांनी मेळ करून द्यावा ना, समाजात लक्ष देतं बा, अरे आपल्या बाजूला कोण बोलतोय, माझा बोलण्याचा हे अर्थ आहे.
Patil, तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहणार, टार्गेट कोण असणार आहे? सरकार असणार, विरोधी पक्ष असणार का आपापल्या पद्धतीने पक्ष जिंकायसाठी आपण तयार करणार?
29 ऑगस्टला उघडं करणार सगळं, मराठा समाजाची बैठक बोलून सगळं 29 ऑगस्टला उघडं करणार. पण कामाला आम्ही आत्तापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे, आपल्या बाजूनं बोलणारा, आपल्या आरक्षणाच्या बाजूनं बोलणारा, ते लोकसभेचं झालं गेलं, तू आम्ही बोललेला विषय मांडणार, लेखी देणार, मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार. आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार, मग तो कोणचे महायुती असो, महाविकास आघाडी असो, त्याला आणि काही आमची बी तयारी करणार काय, म्हणजे नुसतं अवलंबून नको. धन्यवाद.
हा, ते दरेकर आणि नितेश राणे काल म्हणजे खूप ताकदीने उतरले.
नितेश राणेंनी देखील तुमच्यावर आरोप केले.
ऐकून ऐकून कंटाळा आलाय मला. आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की आपले सुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबाच्या टेबलाच्या शेजारी बसले पाहिजेत. उत्तर द्यायला लांब होतो, जायचं इकडे टेबलपाशी, आपण इकडे ते तिकून आम्ही ते तिकून ते आता ते मी माझ्या कामात लागलो, मी आता ध्येय ठेवलेलं आहे, यांना उत्तरच नाही द्यायचे, जवळ मला सहन होतो आणि मग बघतो लई चालू करायला लागलेत मग बघतो, पण चला जाऊन दे, त्यांना सोडून देऊ. आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही. हा, हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितेश साहेबाला सांगतो, सॉरी निलेश साहेबाला, की त्यांनी त्यांना सांगावं. मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोलले नाही, त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये. हा, मी बोलत असतो परत परत मग, कारण काय असतं, काही मित्रत्व किंवा काही जात त्याच्या पलीकडं समाजाचे लेकरं आहेत. त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग ऐकायचं तर ऐकत असतो मी, मग मी नसतो ऐकत. मग मग आम्ही एकदा पट्टा तुटला ना, मग ते गिरणीचा पट्टा तुटल्यावर खेळ असतो आपला.
म्हणजे राणे कुटुंबाशी तुमचं फार मित्रत्व होतं, तरी ते कसे काय तुम्हाला?
तेच म्हणणं आहे की समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते, आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल, नसतं मग मला नाविलाज जास्त बोलावं लागेल असं आहे. आणि यांना बाकीच्याला तर काहीच नाही, यांना जे अभियान करायचं आहे ना त्यांना करू द्या. आणि मराठा समाजाच्या लक्षात आले, फडणवीस साहेबांनी अभियान राबवायला सांगितलं दोन चार जणांना, हे जितकं जितकं करतील तितका तितका, हे जितके जितके छगन भुजबळला बळ देणार आहेत तितके तितके मराठी. इथं प्रश्न माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचा आहे, इथं माझ्या जातीचा आहे, माझ्या जातीच्या पोरांचा आहे, पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत, पोरं रडती आहेत, इतके हाल आणि वेदना आम्हाला आहेत. तुम्हाला काय असून तुम्ही वरडायला लागलात आणि आम्हीच देऊ कर बदनाम, आमचे फोड्यो, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लाव. काय तू जेवढं करशील, मला जेवढं फडणवीस साहेबाच्या माध्यमातून तुम्ही उघडं पाडताल तेवढं तुम्ही उघडे पाडणार आहेत. हा, माझा समाजात लक्षात आले, Manoj Jarange यांनी घेरायचं काम सुरू केले. एकीकडून छगन भुजबळनी त्यांना अजित पवारच्या त्या गटाचा साथ आहे आणि दुसरीकडून हे बाकीचे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणू, हे भाजपाचेच आमदार आहेत, त्यांना फडणवीस साहेबाचा साथ आहे आणि याला सुद्धा फडणवीस साहेबाचा साथ. सत्ता हे फडणवीस साहेब चालवते. हा, कारण शेवटी फिटरला किंमत असते, गाडी नीट करणारा का गाडी घेऊन काय करतो, फिटरने जरी एखादा नट बोट ढिला ठेवला का झाला कार्यक्रम, चाका जाते ना मागची मागं दोघाची.
पण फडणवीस साहेब सत्ता चालवत आहे तर मग एकनाथ शिंदेवर विश्वास कसा?
त्यांना का म्हणलं विश्वास, मी का म्हणलं,
थोडाबहुत विश्वास तर आहेच ना.
पण मी का म्हणलो हाई आणि का म्हणलो मी यांच्यावर बी शिंदे या फडणवीस साहेबांवरती किती बाऱ्या म्हणलो मी की शंभूराजे देसाई साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती, पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय, तुम्ही आमचं ठरलेलं द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. किती मोठं वाक्य आहे साहेब हे. पण ते त्याच्यावर ध्यान नाही देत. आणि मग हे असले बिलिंदर लोक मध्ये पाठीत बोलायला, हे सटाक्या सोडी देत पुढ्या बसल्या बसल्या गेल्यावर नळे गोट्या आणतो बोटाने, हे उगा ते सटके सोडून काय म्हणता माझी हे कुंकडून आणले तर कुंकडून नाही. त्यांच्यामुळे भाजप चालू बोट व्हायला लागलं ना. विनाकारण ते फडणवीस साहेबावर रोज सांगितलं पाहिजे की असं असं आहे, समाजासाठी आम्ही तसं करायला लागलो तिकडं. म्हणजे तुम्ही ते आणि आमच्या बहिणीचे आई बहिणीचे डोके फुटले ना बरं फडणवीस साहेब, हा चिंदाडे झाल्यात. तुम्हाला आत्ता दाखव दवाखान्यात, मला वाटतं हॉस्पिटलला इथं sambhajinagarच्या, मी थोड्या वेळात माहिती घेतो आणि सांगतो. त्या माणसाच्या पायात पुन्हा पाणी झाले, ज्याच्या पायात गोळी घुसली होती तो पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला पुन्हा. साहेब आमच्या बी आया बहिणीचे त्या दिवशी कंपाळाची कुंकू पुसायची वेळ आली, ते ओक्सा बोक्षी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. तुम्हाला तुमच्या घरातली आई वाटली, हिला आई म्हणायला पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी. तुम्ही काय बोललात, काय बोललात तुम्ही की हे पोलीस मय येत, माझ्याच पोलीस आला, पोलीस आहेत तुमचे. एक माता माऊली काय आणि महाराष्ट्रातले माता माऊली काय सगळी तुमचे आहेत, कारण यांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवलंय. असं नाही ना बोलायचं तुम्ही, मग नाही ना बोलायचं तुम्ही असं केस मागं घेऊन म्हणून. आता उद्या चल 29 तारखेला त्या Antarvali तले आणि महाराष्ट्रातले केस घ्यायचे मागं, त्या सुद्धा तुम्हाला दया नाही की त्या Antarvali तल्या लोकांवर किती हाल झालेले आहेत, किती मार लागले आहेत, त्यांच्यावरच केसी झाल्यात, त्या सुद्धा मागं घ्यायनात. काय बोलता तुम्ही मीडियात? आम्ही म्हणतोय तुम्ही विसरलात, आम्ही विसरलो, माझ्या गोरगरिबाला न्याय द्या, तर तुम्ही अभियान राबवता यांच्या माध्यमातून. मी ऐकत असतो दोन चार आमदारायचं आणि परत पट्टा सुरू करीत असतो.
तर दुसरं
बरं, सरकारसोबत काही संपर्क नाही आता, मग काही निरोप काल आज परवा काही करतोय वगैरे काही माहिती तुम्हाला?
नाही नाही नाही, काहीच नाही.
शून्य.
शून्य, शून्याचा अर्धा शून्याच्या खाली.
तुमच्या विरोधात बोलायला त्यांनी वेगवेगळे प्रवक्ते वेगवेगळ्या टायमिंगला नेमलेले आहेत एकट्या विरोधात.
ठीक आहे.
कळलं कळलं मला ते, चांगलं झालं.
एक दुसरा विषय मुद्दा असा होता, बारसकर जे आहेत ते काल परत तुमच्यावरती आरोप करत होते.
जाऊ दे, मी म्हणलं ना. आणि बाकीचे मी विरोधक मानलेले नाहीत, मी पहिल्यापासून म्हणतो. करते करविते कोण येत आम्हाला माहिती आहे, साहेबाचा कोणचा प्रवक्ता ते घडून आणतोय हे आम्हाला माहिती आहे, कोण मंत्री आहे, पालकमंत्री आहे हेही माहिती आहे. त्याच्यात पवार साहेबाचा बी कोणाच्या हात येत हे घडून आणते, ते माझे लोक फोडायचे, त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या Pune त Mumbai त काहीतरी आमचे पोरं फोडायचे. मी एकूण बोलतोय सगळं. नगरचा कोण मंत्री आहे सगळं माहिती आहे मला. फक्त जवळ सण होतं तवर होणार नावं काढणार बाय. पण शेवटचं खरं सांगतो, मी यांना कोणालाच विरोधक मानलं नाही. नसता मला सांगा, मी विरोधक मानला किती तुटून पडत असतो काय भ्यायचं म्हणजे का मी काय मिंदा फिंदा आहे काय? विरोधक मानलेलं नाही, करते करवी ते वेगळे. आणि उगाच दुसऱ्याला झोडपून पाय झोडपून काय म्हणतात ना, बोलायचं तोंडाची वाफ जिरायची, काय अर्थ आहे त्याला? यांना बोलून तोंडाची वाफ जिरून उपयोग नाही. फक्त समोरच्यांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे ओबीसीच्या सुद्धा छगन भुजबळ सोडता बाकीच्यांनी आम्ही तुम्हाला बोलत नाही, त्याचा अर्थ आम्ही तुमचा सन्मान करतोय. हा, आणि धनगर बांधवांनाही सांगणं नाही माझं, 12 बलुतेदारांनाही सांगणं आहे की बाबा हो, आम्ही जर तुम्हाला बोलत नसले तर याचे गैरअर्थ काढू नका. बार बार जर एखाद्यानी किंवा मी एखाद्या धनगर बांधवांच्या किंवा मराठ्यांच्या एखाद्या पोराने किंवा इतर कोणची जात धरा, सारखं धनगर बांधवाच्या घरासमोर जर चकरा मारल्या, राग येणार नाही.
तुमच्या दारात जर आम्ही सारख्या चक्रा मारल्या तुम्हाला कोणाला राग नाही, काय चक्रा मारतो रे? हे जाणून बुजून चाललेलं हे थांबवा. एवढंच माझं फडणवीस साहेबाला आणि त्याला तर सांगून उपयोगच नाही ते त्या गेंड्याला ह्या यावल्याच्या.
बरं, कोण निवडून आणायचं आणि कोण पाडायचं याचा तुम्ही ठेका घेतलेला आहे का? हिंमत असेल तर राजकारणात या, असं ओपन चॅलेंज प्रसाद लाड यांनी तुम्हाला दिलं.
मी म्हणलं ना त्याला काहीच कळत नाही. हां, ते कसं आहे हे बघ, मी म्हणलो ना तुम्हाला, मी आता सध्या मला ऐकून द्या 7-8 दिवस बरंच साशितो मी त्यांचं. आता ते हा ते आता यांनी सांगितलं, मग फडणवीस साहेबांनी म्हणलं ते बोलतात म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, फडणवीस साहेब त्यांना गप नाही करत, त्यांनी त्याला दिलेले झाले ते नाही का मागच्या दारातून गेलेले. त्यामुळे हे काय मागून केलेल्या आमदाराचं काही खरं नसतं. हा, दुसऱ्याचं मतदान घेऊन हे बोलायलाच असतात नुसते. मागच्या दारातून केलेले आमदार आहेत हे, यांचं काय असतंय? आणि जेवढे तेवढे मलाच बोलत येते. मग मराठ्याला कळतं ह्यो मराठ्याचा आमदार असून हा मागून जाऊ दारातून जाऊ नाही तर पुढच्या दारातून जाऊ, ह्यो Jarange पाटलाच कसं का बोलतो? कोणचा आमदार बोलून द्या, ओबीसीचा कोणचा नेता बोलून द्या, मराठ्यात बरोबर बातमी गेली हे जाणून बुजून Jarange पाटलाच्या मागे लागले. Jarange पाटील आपल्या लेकरासाठी कर. त्याच्यामुळे मराठी खळून उठले. बघा आता तुम्ही 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट मुसळधार पाऊस असू द्या, मुसळधार मराठे माता मावल्यासह तुम्हाला रस्त्यावर दिसतील ताकदीनं. ते बी कट्टर मराठे असे ताकदीनं पेटून उठले जातात, जातवान मराठे ते बी हा असे ताकदीनं पेटून उठलेत ना ह्यावेळेस. तुम्ही बघा आता हे जितकं करतील ना तितकं उसळतं वातावरण, जितकं करतील तेवढ्या ताकदीनं मराठे उसळले. 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट तुम्ही नुसतं बघा आता सोलापूर, Sangli, Satara, कोल्हापूर, Pune, नगर आणि Nashik, तुम्ही बघा असा दणका. तुम्हाला ते पत्रकार बांधवांना त्याच्यातूनच कळून येतं की सरकार रोष अंगावर ओढून घ्यायला लागले, मराठ्यांची नाराजी ओढून घ्यायला लागले आणि फडणवीस साहेब यांना ब्रेक लाविनात. हा ते बी लय हुशार माणूस, मला चांगला माहिती आहे. ते बघन तर वर बघन आणि ते डोंगरावर लात आणि चावीच काढून घेईन कुलपाची त्यांची खिंडी तिकडं. हो बघा तुम्ही Manoj Jarange बोललेलं जर नाही खोटं झालं तिथून पुढं हा खरंच होणार. ते बघन तर बघन, ते म्हणून जर भाजप दिदार व्हायला लागला, महादेव व्हायला लागला, तुम्हाला गप्प बसा म्हणतो. एखाद्या दिवस ते गप्प बसा बी म्हणत असते बरं का, पण यांची लय मोठी वाटतं शेपटाची, दमच खात नाही ती. एक वेळेस ते म्हणते चल निकाल बाग पिशी फिशी भरके जा बाजारला निघ.
Patil, सत्ताधारी तर पक्ष म्हणजे आरक्षणाविषयी तर बोलतच नाहीत, मग विरोधी पक्ष नेते का बोलत नाहीत असं का वाटतं?
मतदान खावं वाटतं, गोड गोड लागत, गोड.
काल्याच्या कीर्तनात येऊन फुकट प्रसाद खाल्ल्यासारखा खेळ आहे, गोड लागत खायला. दोन्ही तसले जरा हे गप्पा ठोकी देऊ आम्हाला त्यांच्या शेजारी जाय ते बोलायला जवळ जवळ सोपं जातं. ते पलीकडून टेबलावर आम्ही बघतो ना त्यांची पहिलीची शाळा भरली जसं काय एवढं मोठं सभागृह सर्वोच्च, त्यात जसं काय हे भरलं, कोणी उठवतं कोणकडं जातं, कोणी येतं बाहेर येतं, त्याच्या मनाने येतं बसतो, जेव्हा बोंबला तेव्हा बोंबलतो, कातो कातो आरडतं, परत जातो पुस्तकं तिथं ठेवून. म्हणजे पहिली शाळा असल्यासारखी मालक नाही कोण आम्हाला जाऊन जरा त्या टॅबला गोरगरीबाला मुस्लिम मग पाठवायला लागलो ना.
Patil, मग तुम्हीच का जात नाही टेबलावर? तुम्ही स्वतः जोरात बोलताय.
नाही नाही ते त्या पहिल्यापासून त्याला आवड लागते. आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नये. समाजाच्या लाटेवर स्वार होऊन स्वतःच्या घराची तुंबडी भरायची, स्वतःच कुटुंब फक्त मोठं करायचं, समाज वाऱ्यावर सोडायचा आणि वाटोळ करायचं समाजाचं, त्या अवलादीत मी बसत नाही. गोरगरिबाला पाठवतो, मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठवलं नसते, ह्या जाती मी या बारे पाठवतो. लिंगायत बरेच आता तुम्ही नुसतं लफडं बघायचं, बंजारा बांधवाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, ते लिंगायत येत, रजपूत येत, कैकाडी येत. मी बरोबर आता का असा लावतो ना, मग बघा कशी मजा येते.
जेवढ्या पोटतिडकीने आणि प्रकर्षाने तुम्ही हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडू शकता तेवढे ते मांडू शकतात का?
कम नाही मांडायचे ते माघारीच येईन नाही का इकडं, आम्ही निवडून दिले तर तिथंच बस म्हणायचं मांडी घालून उठणू चाल. गोरगरिबाचे प्रश्न सोड, गोरगरिबाला तेच सांगितलं मी तुम्हाला, दगड बी दिला तर निवडून द्या, पुढं कसे काम करीत नाही त्या 5 वर्षी जबाबदारी माहिती. तुम्ही म्हणूच नका त्याचं महा पटत नसलं पटत तरी मतदान करा.
उमेदवार तुम्ही देणारे सुशिक्षित असणारे, त्या शेतामध्ये काम करणारे असणार.
शेतातला सुद्धा सुशिक्षितपेक्षा भारी आहे. याचा अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही. जाऊ द्या ना, वारकरी जाऊ द्या, एक दलितांचा जाऊ द्या, एक मुस्लिमांचा जाऊ द्या, त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा, असे जाऊ द्या ना, चांगले उद्योगी जाऊ द्या, डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या, उद्योग लॉबीचे जाऊ द्या, शेतकऱ्यांचे जाऊ द्या, ज्याला पोटतिडकी धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या, लिंगायत समाजाचे जाऊ द्या, धर्मगुरू जाऊ द्या, जाऊ द्या ना, काही समाजाचे त्यांची आस्था असणारे जाऊ द्या, रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या, जाऊ द्या, पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना, शिक्षकाचा एखादा जाऊ द्या, डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या, वकिलांचा एखादा जाऊ द्या, सगळ्यांच्या वतीनं. आणि शेतकऱ्याचे लय मोठे जाऊ द्या, मग शेतकऱ्याचे तरी माला भाववाढीचे मालाचे प्रश्न मांडतील ना ते, त्या आरक्षणाचे जाते नाही. हे असे निवार खमके पाठी तुम्ही मजा बघा 29 ऑगस्टला. चलो बॉस, धन्यवाद.
Patil, एक प्रश्न. तुम्ही इथं सांगितलं की आता आरक्षण ते ओबीसीतूनच घेणार, मात्र त्याच आता ओबीसी आरक्षण बचवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण यात्रा काढली ओबीसी.
त्यांनी चांगली गोष्ट आहे ना. आता अधिकार शेवटी काय, ज्याला त्याला अधिकार दिलेला आहे ज्याने त्यांनी करावं. फक्त मला एवढंच माहिती आहे, ते वंचित आणि गरजवंतांचे लीडर आहे. जिथं न्याय नाही मिळत तिथं ती असते.
आणि त्यांनी ती भूमिका घ्यावी, कारण समाज त्यांना मानतो. मराठा समाज असन, दलित समाज असन, मुस्लिम समाज असन, <coughs> बाराबोलीचा समाज मानतो. बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे आणि ह्या कैकाडी समाजाचा आहे, रजपूत समाजाचा आहे, यांच्यावर अन्याय होतो. काही आदिवासींना सुद्धा अर्ध्या आदिवासींना आरक्षण आहे, अर्ध्या नाही आहे. मग ह्या वंचित गरजवंताच्या बाजूने उभा राहणं अपेक्षित आहे, पण शेवटी निर्णय त्यांचा. चला, धन्यवाद.
Thank you.
एक शेवट, प्रकाश आंबेडकर यांनी छगन भुजबळ यांना आमंत्रण पाठवलेलं आहे आरक्षण बचाव यात्रेचं.
ते काय मला माहित. चलो, धन्यवाद.
हो, तो महत्वाचा म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी यात्रा काढली, त्याच्यात वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांना निमंत्रित केलंय, मात्र तुमच्याशी त्यांचा संपर्क होता किंवा इतरांशी, त्यांना त्यांनी काही आमंत्रित केलेलं नाही.
नाही, ते ज्याचा त्याचा अधिकार असतो, आणि काय बोलवायचं नाही बोलवायचं, आपण आपलं काम करत राहायचं आणि मी माझं काम करतोय. गोरगरिबांना न्याय मिळावा, माझ्या मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि तेच घेणार मी.
Patil, एक शेवटचा प्रश्न विचारतो. ओबीसीची रॅली सुरू आहे आणि दुसरीकडे प्रकाश आंबेडकर सुद्धा ओबीसी बचाव, SC ST बचाव रॅली करतात, म्हणजे ओबीसी समाजासाठी दोन दोन रॅल्या निघतात.
देव जाणे.
देव जाणे राम जाणे. चला ठीक आहे, आवडा. एसी बंद झालं, बर्फ रूम मध्ये रिमोट आहे मागे.
चांगली आहे.
थंडी वाजत पडला ना, बरं नाही आता अजून बरे झाले.
Patil, तुम्ही बोलताना हे म्हणले गिरणीच्या पट्ट्यासारखं.